भारतीय स्वातंत्र्य दिनाचा अठ्ठ्याहत्तरावा वर्धापन दिनानिमित्ताने ठाणे महानगरपालिका मुख्यालयात देशभक्तीपर गीते, नृत्य इत्यादी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. महापालिका शाळेतील विद्यार्थी, शिक्षक, कर्मचारी यांनी गायलेल्या गीतांच्या सुरावटींनी महापालिका मुख्यालय निनादून गेले. घरोघरी तिरंगा या अभियानाअंतर्गत नऊ ते पंधरा ऑगस्ट या काळामध्ये विविध कार्यक्रम ठाण्यामध्ये साजरे करण्यात आले. त्याचा काळसाध्याय आज महानगरपालिकेतील कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहामध्ये साकार झाला. ठाणे महानगरपालिका शाळेमधील विद्यार्थी, महापालिका कर्मचारी, छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयाचे कर्मचारी व मीनाताई ठाकरे परिचर्या संस्थेतील विद्यार्थ्यांनी या देशभक्तीपर कार्यक्रमात उत्स्फूर्त सहभाग घेतला. या कार्यक्रमास अतिरिक्त आयुक्त दोन प्रशांत रोडे, उपायुक्त उमेश बिरारी, उपायुक्त जी जी गोदेपुरे, कार्मिक अधिकारी दयानंद गुंडप, माहिती व जनसंपर्क अधिकारी रवींद्र मांजरेकर, उपमाहिती व जनसंपर्क अधिकारी प्राची डिंगणकर व इतर कर्मचारी येथे उपस्थित होते.